दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
वाचनाचं महत्त्व आपण सगळेच जण जाणतो, पण ही संस्कृती आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवणं हे अनेकांना शक्य होत नाही. यावर उपाय शोधत पुस्तकच वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा अभिनव उपक्रम यवतमाळ जिल्ह्यातल्या कळंब इथं राबवला जातोय. हे फिरतं वाचनालय अनेकांना वाचनाची गोडी लावतंय.
यवतमाळ जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यात सुकळी इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी आणि पालकांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांमध्ये पुस्तकांबाबत जबाबदारीची भावना जागृत व्हावी यासाठी एक अभिनव उपक्रम राबवला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ग्रंथालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांसोबत फिरतं मुक्त वाचनालय सुरू केलं आहे. ग्रंथपालांच्या देखरेखीखाली विद्यार्थी सकाळी सात वाजता सायकलवर खोक्यात पुस्तकं गावात नेऊन घरोघरी वितरित करतात, पुस्तकांची नोंद ठेवतात आणि वेळेत पुस्तकं परत आणतात. या उपक्रमात पुस्तकांची देखभाल आणि दुरुस्ती करण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांकडून संपूर्ण गावासाठी राबवलेला हा उपक्रम आहे असं शाळेचे मुख्याध्यापक म्हणाले.
मुलांद्वारे मुलांसाठीच नाही तर संपूर्ण गावांसाठी चालवलेला हा एक अभिनव उपक्रम आहे, ज्या माध्यमातून दर्जेदार साहित्य मुलांच्या घरापर्यंत पोचतं होतं आणि त्या माध्यमातून त्यांना एक वाचनाची जी गोडी आहे, जो आनंद आहे आणि आपलं जे दर्जेदार मराठी साहित्य आहे हे साहित्य त्या मुलांपर्यंत पोचतं. त्यामुळे इतर जे वाईट गोष्टी आहेत, जसं मोबाईलमध्ये जाणारा वेळ, टी व्हीमध्ये जाणारा वेळ, तर तो कुठेतरी मुलांचा तो टाईम कुठेतरी कमी होऊन त्यांचा बराच सारा वेळ ते वाचनामध्ये घालवतात. आणि निश्चितच या माध्यमातून मुलांचा जो बौद्धिक विकास आहे किंवा भावनात्मक विकास आहे हा विकास होण्याकरिता या उपक्रमाची चांगली जी, जी फायदा जो आहे या उपक्रमाचा आमच्या मुलांना आणि गावकऱ्यांना होत आहे.
या उपक्रमातून शाळेतल्या विद्यार्थ्यांमध्ये पुस्तकांची काळजी घेण्याच्या जबाबदारीसह वाचनाची गोडी निर्माण होत आहे. पुस्तके वाचण्याची सवय लागत असल्याने अभ्यासक्रमातही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होत आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये संवाद कौशल्यही वाढत आहे.
या उपक्रमामध्ये मुले पुस्तके घेतात, ते वाचतात आणि मग त्याचा सारांश लिहून ते पुस्तक वापस देऊन देतात आणि याच्या याच्यामुळे मुलांना आणि आमच्या शाळेतील पालकांना वाचण्याची गोडी लागली आहे. याचे याच्यामुळे महाजन चळवळ निमित्त आम्हाला पुस्तक वाचन आम्हाला खूप हार्ड जात नाही आहे. त्यामुळे आम्हाला सारांश पण लिहिण्याचं खूप इझी जात आहे.
सायकलवर पुस्तकं देऊन मुलांना वाचायला देतो. त्यातून आम्हाला नवीन शिकायला मिळते, ज्ञान मिळते.
आणि ते पुस्तकं घेतले आणि आम्ही वापस घेतो. मग दुसऱ्या दिवशी आम्ही अजून पुस्तके देतो. त्यातून मुलांना नवीन शिकायला मिळते.
गेल्या दोन महिन्यांपासून विद्यार्थी ही जबाबदारी नित्यपणे चोख पार पाडत आहेत. विद्यार्थी आणि पालक आपली आवडीची पुस्तके घेतात, वाचतात. त्यामुळे गावात वाचन संस्कृतीला प्रोत्साहन मिळत आहे.
मी नेहमीच ते पुस्तकं मी सुद्धा घेतो. आणखी बरेचसे लोक त्या पुस्तकाचा घेऊन समजा आपल्या फावल्या वेळात ते पुस्तकं वाचतात. जेव्हा आपल्या कामाची वेळ नसेल त्यावेळेस ते पुस्तकं घेऊन वाचतात. यामुळे कसं झालं की विद्यार्थ्याच्या माध्यमातून म्हणजे प्रौढ लोकंसुद्धा त्या वाचनाकडे थोडं थोडं आकर्षित होत आहे. असा या उपक्रमाचा जवळपास आमच्या गावाला तर सर्वतोपरी फायदा झाला आहे.
गावाच्या विकासासाठी गावकरी आणि सर्वच प्रयत्न करत असतात. मात्र या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्येही सामाजिक जबाबदारी जागृत होऊन लहानपणापासूनच ते गावाच्या विकासाचा एक वाटा बनत आहेत. इतर गावांनाही प्रेरणा देणारा हा उपक्रम ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी करण पेनोरे, परभणी.
कार्यक्रमात.